हे पण चालू करून द्या लगेच, बरं का? झालं तर कमेंटच चालू करून झालं चालू. चला मित्रांनो, आज ठरलेल्या वेळेप्रमाणे आज थोडं आपल्याला तांत्रिक अडचण आली होती, त्याच्यामुळे थोडं 15-20 मिनिटं लेट, 15-20 मिनिटं जे लेट लेक्चर झालं त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. आज आपला जो मुद्दा आहे महाराष्ट्राचा भूगोल. कोणता आहे? महाराष्ट्राचा भूगोल. बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला, महाराष्ट्र साधारण जर बघितला, जो बॉम्बे इलाका होता, काय होता? बॉम्बे इलाका. 1812 पर्यंत बॉम्बे इलाका होता. त्याच्यानंतर कालांतराने जर बघितलं 1937 वर्ष आपल्या महाराष्ट्राला कलाटणी देणार होतं. या 1937 वर्षाला जर बघितलं तर जो संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, उभी राहिली. कोणती चळवळ? संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ उभी राहिली होती ती चळवळ म्हणजे 1937 ची चळवळ. मग आपण जर मुद्दे बघितले 1812 ला बघितलं मुंबई इलाका. काय होता? मुंबई इलाखा होता, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा टप्पा सांगतो मी 1937चा. 1937चा मी याला बॉम्बे प्रांत बी बोलू शकतो. काय बोलू शकतो? बॉम्बे प्रांत, बरोबर. त्याच्यानंतर 1937 नंतर जर साधारण बघितलं 1960, काय 1960 जर बघितलं 1960 तर या ठिकाणी आपला महाराष्ट्र निर्माण झाला. काय निर्माण झाला? महाराष्ट्र निर्माण झाला. काय निर्माण झाला? महाराष्ट्र निर्माण झाला. त्याच्यासाठी महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी जी संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ झाली त्या चळवळीमध्ये जवळजवळ 107 हुतात्मे प्राप्त झाले. लक्षात, हुतात्मा प्राप्त झाले. किती लोकांना? 107 लोकांना. किती लोकांना? 107 लोकांना. मग 1 मे 1960 ला, 1 मे 1960 ला महाराष्ट्र निर्माण झाला म्हणून महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. काय, कोणता दिवस साजरा करतात? महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर 1 मे 2010 ला, कधी? 1 मे 2010 ला, 1 मे 2010 ला जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्राचा सुवर्ण महोत्सव साजरा झाला होता. कधी? 2010 ला. 2010 ला कोणता महोत्सव साजरा झाला होता? सुवर्ण महोत्सव. हा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. 1 मे 2010 ला आपल्या महाराष्ट्र दिनाचा सुवर्ण महोत्सव जो असतो तर तो साजरा झाला होता. कोणता सुवर्ण महोत्सव साजरा झाला होता माहित पाहिजे.
आता आपल्या महाराष्ट्राचा आपण स्थान विस्तार बघू. महाराष्ट्राचं काय बघू? स्थान विस्तार. बघा, आपला महाराष्ट्र आहे. काय आहे? हा आपला महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्राचा जर विचार केला, या महाराष्ट्राचा विचार केला तर ही दक्षिण दिशा आहे, ही पूर्व दिशा आहे, ही उत्तर दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे, बरोबर. आपण याचा जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जर बघितलं, काय महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जर बघितलं 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. किती आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. मुंबईच्या दृष्टीने हा प्रश्न खूप महत्वाचा आहे मित्रांनो. मुंबई पोलीस भरतीच्या दृष्टीने हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. आपल्या भारताचा जर विचार केला, काय भारताचा जर विचार केला तर आपल्या भारताचा जर विचार केला तर आपल्या भारत देशामध्ये काय, आपल्या भारत देशामध्ये क्षेत्रफळानुसार आपल्या महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. कितवा क्रमांक लागतो रे बाळांनो? तिसरा क्रमांक लागतो. राम नाव पाठ करा मित्रांनो. काय नाव पाठ करायचं? राम. काय नाव पाठ करायचं रे? राम नाव पाठ करायचं. कोणतं? राम नाव पाठ करा. कोणतं? राम नाव. आता राम नाव कसं पाठ करायचं बघा. राम म्हणजे राजस्थान. काय? आर म्हणजे काय? राजस्थान. म म्हणजे मध्य प्रदेश आणि परत म म्हणजे काय बाळांनो? महाराष्ट्र. काय? महाराष्ट्र. काय आहे? महाराष्ट्र. आता महाराष्ट्र जर विचार केला, महाराष्ट्र क्षेत्रफळानुसार तिसऱ्या क्रमांकाला आहे. कितव्या क्रमांकाला आहे? तिसऱ्या क्रमांकाला आपला महाराष्ट्र आहे. पहिला राजस्थान आहे, दुसरा मध्य प्रदेश, तिसरा महाराष्ट्र आहे, बरोबर. त्याच्यानंतर लोकसंख्येचा जर विचार केला, कोणता? लोकसंख्येचा विचार केला तर आपला महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला येतो. कितव्या नंबरला येतो? दुसऱ्या नंबरला येतो. कितव्या नंबरला आहे महाराष्ट्र? लोकसंख्येचा विचार केला तर दुसऱ्या नंबरला येतो. तुम्हाला सर्वांना माहित पाहिजे की आपल्या भारतामध्ये जर विचार केला लोकसंख्येमध्ये सर्वात पहिलं राज्य आहे त्याचं नाव उत्तर प्रदेश आहे. कोणतं आहे? उत्तर प्रदेश आहे, लक्षात असू द्या. आणि सर्वात कमी लोकसंख्या जर बघितली, सर्वात कमी लोकसंख्या तर ती सिक्कीम राज्याची. कोणत्या राज्याची आहे? सिक्कीम राज्याची सर्वात कमी लोकसंख्या आहे, हे पण माहित पाहिजे तुम्हाला. जीएस मध्ये प्रश्न येऊ शकतो. सिक्कीम राज्याची सर्वात कमी लोकसंख्या ते पण माहित पाहिजे, लक्षात असू द्या. आणि क्षेत्रफळाचा जर विचार केला, क्षेत्रफळाचा जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्राने आपल्या भारताचा जवळजवळ 9.36% भाग, किती भाग रे मित्रांनो? 9.36% भाग. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे तुमच्यासाठी मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राने भारताचा जवळजवळ 9.36%, हे पाठच करून घ्या मित्रांनो, 9.36% भाग व्यापलेला आहे. आणि लोकसंख्येचा जर विचार केला, कशाचा रे बाळांनो? लोकसंख्येचा विचार केला तर साधारण 9.29%, किती टक्के रे? 9.29% लोकसंख्या आपल्या महाराष्ट्रात राहते. किती टक्के? 9.29%. अगदी बरोबर, सूरज बरोबर उत्तर देतोय. 9.29% लोकसंख्या लक्षात असू द्या, बरोबर. त्याच्यानंतर क्षेत्रफळानुसार आपल्या महाराष्ट्राचा तुम्हाला जिल्हे सांगतो मित्रांनो, आपल्याकडे अशा ट्रिक्स घेऊन आलेलो आहात, तुम्हाला ट्रिक्स एकदम भारी पडणार. अपुना सोंग पाठ करायचं. काय पाठ करायचं? अपुना. काय पाठ करायचं? अपुना सोंग. काय पाठ करायचं रे? अपुना सोंग. उदाहरणार्थ हा 1 नंबर जिल्हा आहे, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर जिल्हा आहे, बरोबर आहे का नाही? आता क्षेत्रफळानुसार तुम्हाला सर्वांना माहित असेल, क्षेत्रफळानुसार तुम्हाला सर्वांना माहित असेल, पहिला जिल्हा आहे त्याचं नाव अहमदनगर. आताच अहिल्याबाई नगर नाव आहे रे बाळांनो. काय नाव आहे? अहिल्याबाई नगर. सध्या काय नाव आहे रे या जिल्ह्याचं? अहिल्याबाई नगर. मला कमेंट्स मध्ये उत्तर द्या रे, अहिल्याबाई नगर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? अहिल्याबाई नगर बरोबर 17,048 बरोबर. अहिल्याबाई नगर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहे? कमेंट्स मध्ये उत्तर द्या मला पटकन. त्याच्यानंतर पहिला जिल्हा झाला, दुसरा सांगतो पुणे. दुसरा कोणता रे? पुणे. 3 नंबरचा आहे नाशिक. इथं नागपूर नाही करायचं रे बाळांनो, इथं काय करायचं? नाशिकच करा, नागपूर अजिबात करायचं नाही, नाशिक करा. 4 नंबरचा आहे सोलापूर. 4 नंबर कोणता जिल्हा आहे? सोलापूर. 4 नंबर सोलापूर आहे. आणि 5 नंबरचा जो आहे गडचिरोली. कोणता आहे? गडचिरोली. 5 नंबर कोणता आहे? गडचिरोली. लक्षात असू द्या, एक क्रमाने मी किती जिल्हे सांगितले तुम्हाला? 5 जिल्हे सांगितले. किती जिल्हे? बरोबर सूरज बरोबर सांगतोय, 14 बरोबर आहे, 14 बरोबर आहे. मी पुढे तुम्हाला याची शॉर्टकट देणार आहे. काय आहे? माझ्याकडे सर्व तालुक्यांची ट्रिक्स आहे, लक्षात असू द्या. हे झाले का पाठ? काय ट्रिक्स पाठ करायची? अपुना सोंग. काय पाठ करायचं? अपुना सोंग, अपुना सोंग. आता सर्वात कमीची सांगतो, सर्वात कमीची मु भ ठा ही, मुमू भटाई. काय पाठ करायचं रे बाळांनो? मुमू भटाई, मुमू भटाई. पहिला आहे मुंबई उपनगर, मुंबई शहर एरिया. पहिला कोणता आहे? मुंबई शहर. मुंबई शहरचा एरिया किती आहे रे? 157 चौरस किलोमीटर. किती आहे? 157 चौरस किलोमीटर. ज्यांचा मुंबईचा पेपर असेल त्यांना हे माहितीच पाहिजे. मुंबई शहरचं क्षेत्रफळ किती आहे? मुंबई शहरचं 157 चौरस किलोमीटर. किती रे? 157 चौरस किलोमीटर. त्यानंतर 2 नंबर आहे मुंबई उपनगर. कोणता रे? मुंबई उपनगर. मुंबई उपनगरचा आहे 446 चौरस किलोमीटर. किती आहे? 446 चौरस किलोमीटर आहे. किती आहे? 446 चौरस किलोमीटर. 446 चौरस किलोमीटर कोणाचे? मुंबई उपनगरचे. बाकीचं मग भंडारा आहे 3 नंबरला, सर्वात कमी भंडारा. त्याच्यानंतर ठाणे बघा रे, ठाण्याचा विचार केला आपल्या महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळानुसार सर्वात कमी काय आहे? सर्वात कमीचा विचार केला तर ठाणे हा कितव्या नंबरला आहे? चौथ्या नंबरला आहे. आणि पाचव्या नंबरला जो आहे काय आहे? पाचव्या नंबरला जो आहे तर त्याचं नाव हिंगोली आहे रे. पाचव्या नंबरचा कोणता आहे? हिंगोली. पाचव्या नंबर कोणता आहे? हिंगोली. याच्यावर एक प्रश्न येणार आहे तुम्हाला, सर्वात जास्त सर्वात कमी.
सर्वात जास्त आणि सर्वात कमी, सर्वात जास्त आणि सर्वात कमी हे पाठच करून जायचं बाळांनो, लक्षात असू द्या, बरोबर. त्याच्यानंतर पुढे जातो मी. पुढे बघा, पुढे दक्षिण उत्तर काय आहे? महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी सांगा कमेंट्स मध्ये.